नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो तर आज आपण गुंजेगाव या ठिकाणी तालुक्यामध्ये आलेलो आहे तर मित्रांनो आज आपण एक असा वेगळा मुक्त गोटा बघणार आहात हा मुक्त गोटा म्हटलं तरी अगदी प्रशस्त आणि भरपूर जागेमध्ये त्या ठिकाणी केलेला आहे तर मित्रांनो आपण आज एका एका तरुणाची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे तर बरेच तरुण असं म्हणतात की समजा जनावरं असतील जर शिगाय असतील त्या सांभाळायचं म्हटलं तर मुलं असतात आता परंतु या युवकाने एक असा या समाजाला एक असा आदर्श दाखवला आहे की मुक्त गोटा केल्यानंतर आणि गाई केल्यानंतर कशा पद्धतीने आपल्याला फायदा होतो हे आपण यांच्याकडून जाणून घेऊ नमस्कार दादा नमस्कार आपला परिचय माझं नाव संग्राम महादेव रेड्डी मी गुंजगाव तालुका मंगळवाडा इथला राहणार आहे आणि माझं शिक्षण दोन हजार एकवीस एस बीएस पास आऊट आहे त्याच्यानंतर ना एकवीस तेवीस दोन वर्ष मी एम बी ए केलेलं आहे मार्केटिंग आणि मायनरमध्ये इंटरनॅशनल बिझनेस असं एम एमबीए पर्यंत शिक्षण पूर्ण झाले बरं आता मला तुम्ही आता एवढं शिक्षण झाले म्हणून सांगितलं एमबीए पूर्ण झाले केले मग हे असं तुम्हाला असं शेणाच्या असं व्यवसायात कसं काय गोष्ट वाटलं कसं आहे साहेब तुम्ही हाच प्रश्न चितळ्यांना नाही विचारत तुम्ही हाच प्रश्न मोठ्या मोठ्या अमूलच्या सीईओला नाही विचारत तुम्ही हाच प्रश्न छोट्या डेअरीवाल्याला विचारत तुम्ही हाच प्रश्न मोठ्या डेअरी सोनाईवाल्याच्या मालकाला नाही विचारत तुम्ही हा प्रश्न मला विचार असा वाटतो कारण का तुम्हाला आता सध्या जे दिसते माझ्या डोक्यात जे प्रोजेक्शन आहे ते तुम्हाला आता दिसू शकत नाही त्यामुळे मी किती जरी सांगितलं तरी तुमचा हा प्रश्न पु असा येणं स्वाभाविक आहे त्यामुळे मी या प्रश्नाचं उत्तर देणं टाळतो बरं आता तुम्ही म्हणला की बाबा ह्या प्रश्नावर उत्तर द्यायला टाळतो ठीक आहे मान्य की बाबा तुमच्या डोक्यात काहीतरी संकल्पना असेल काय जर तुम्हाला पुढे जाऊन मोठं प्रोजेक्ट तुमच्या डोक्यात असेल परंतु जो युवक आता की तुम्ही आता एवढे एमबीए केले अशाच पद्धतीनं काहीने इंजिनिअरिंग केले काय मेडिकल केले बरेच शिक्षण घेतले पण ही युवक लाज या धंद्यात गेला तर ह्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला कसं आहे ज्याची त्याची आवड आहे आता लाजायचं म्हणजे जर मला ह्यात पैसे मिळतात दोन पैसे मिळतात माझ्या गावात राहून कुठं बाहेर नोकरीला जाण्यापेक्षा मला हा जास्त प्रॉफिट देणारा धंदा सध्या तरी वाटतोय त्यामुळे मला काय लाज वगैरे काय वाटत नाही मला जो धंदा पैसे देतोय ते करायला मला लाज वाटत नाही बरं आता समजा एखादा सामान्य युवक आहे परिस्थिती सर्वसाधारण आहे तर त्या माणसानं ह्या धंद्याची सुरुवात कशी करावी त्या माणसानं ह्या धंद्याची सुरुवात करायचं म्हणजे आता म्हणजे ते थोडंसं कठीणच आहे रेट आता एक आठवड्याभरापूर्वी सत्तावीस अठ्ठावीस होता सध्या तीस रुपये रेट झालेला आहे तीस रुपये रेटला आपल्याला थोडंफार परवडतं पण जर सामान्यांना कोणाला हा गोटा करायचा असेल किंवा असं करायचं असेल तर त्यांनी पाड्यांपासून सुरुवात करावी पाच दहा काय असतील त्या पाड्या आणाव्यात आणि त्या पाड्या मोठ्या करून मोठ्या झाल्यानंतर त्यात तुम्ही ब्रीड डेव्हलपमेंट करत करत तसा गोटा मोठा केलेला शंभर टक्के नपाय जाईल तुम्ही डायरेक्ट तुमची परिस्थिती नाही आणि तुम्ही लाखवर दोन लाखच्या गाया जर आणून सोडल्या त्यापेक्षा दोन लाखच्या पाड्या आणा तुम्ही दोन वर्ष नो प्रॉफिट नो लॉस तुम्ही जसं चालले तसं चालू द्या आणि त्याच्यानंतर लगेच काय ह्या धंद्यात तुम्हाला प्रॉफिट दिसणार नाही लगेच प्रॉफिट ह्या धंद्यात नाही किमान तीन वर्ष हो तरी तुम्हाला म्हणजे आज जी गाय आपण आणलेली आहे त्या गायीच्या पिल्लानं ज्या वेळेस आपल्याकडे दुतेला चालू करेल त्या गायचं पिल्लू त्यावेळेस आपल्याला हा धंदा प्रॉफिटेबल होणार म्हणजे गरजेचं गरजेचं किमान तीन वर्ष म्हणजे आपल्याकडे आपल्या गायीच्या वासराचं एक वेग व्हायला पाहिजे म्हणजे एखादी गाय आणल्यापासून खाली होऊन ती खाली झालेल्या पिलापासून एखाद्या वास्त्र जोपर्यंत येत नाही त्यावेळेपर्यंत प्रॉफिटेबल होणार होणार तोपर्यंत तुमचं भांडवल आहे तिथं राहील काय तो खर्च भागेल पण चांगलं प्रॉफिट थांबयला किमान तीन वर्ष लागतात आणि त्याच्यानंतर तुम्ही जर ब्रीड वर काम करत गेला शंभर टक्के धंदा परवडणार आहे आज भारत जगामध्ये चोवीस टक्के का काहीतरी जगाच्या जग जर शंभर टक्के दूध उत्पादन दूद करते त्यातून चोवीस टक्के भारत करते असं प्रोजेक्शन नाही की हे जवळपास पंचेचाळीस पर्यंत जाणार आहे मग त्या पटीत दूध उत्पादन जर करायचं असेल तर, तर त्या क्वालिटीच्या गाय आपल्याकडे आहेत का त्या क्वालिटीच्या गाय आपल्याकडे नाही आहेत तर त्या आपल्याला तयार करायला लागते तयार करायला ही काय फॅक्टरी नाही की सकाळी घातलं संध्याकाळी तयार होते बरोबर त्याला पेशन्सच लागतात किमान तीन वर्ष तरी तुम्ही पेशंटली ह्यात काम केलं शंभर टक्के ह्या यश आहे बरं आता तुम्ही एवढं चांगल्या पद्धतीनं सांगितलं की दोन तीन वर्ष सातत्य टिकवून ठेवा गोठा त्या ठिकाणी फायद्यामध्ये येतो तर आता थोडक्यामध्ये आपल्या गोठ्यामध्ये किती आहेत येत्या आणि त्या गोठ्याचं नियोजन कसं असतं ते थोडक्यात माझ्या गोठ्यावर सध्या सोळा मोठ्या गाय आहेत आणि एक दोन चार सहा आहेत सात आहेत सात कालोडे त्यातल्या दोन मोठ्या सात सगळे बाकी लहान कालोडे आहेत आणि गोट्याचं कसं आहे मी आता ऑक्टोबरमध्ये गोट्यात चालू केलेला ऑक्टोबर नोव्हेंबर आणि हे म्हणजे अजून एक वर्ष पूर्ण व्हायचं ऑक्टोबरमध्ये हा वर्ष पूर्ण व्हायचं ऑक्टोबरमध्ये गोट्याचं कन्स्ट्रक्शन चालू केलं गाय आठ नोव्हेंबरला गाय आता सुरुवातीला तुम्ही किती गाय आणल्या सुरुवातीला चार आणल्या त्याच्यानंतर महिन्याभरात चार आणल्या त्याच्यानंतर आता एक दोन महिन्यापूर्वी चार आणल्या आणि आता रिसेंटली एक महिन्याभरापूर्वी चार आणल्या आता तुमचं समजा आता गाई एवढ्या आणले जा मग ह्यांच्या झालेल्या पाड्या तुम्ही त्याचं संभाळ म्हणजे संगोपन करताय का पाड्या विकून देताय कसं काय करताय नाही उलट मी पाड्या खरेदी करतो बाहेरून चांगल्या पाड्या मी खरेदी करू आता पाडी जर पार करायचं तर पाड्यामध्ये काय बघायला पाहिजे पाडी मध्ये मला आता है। 50 -50 जास्त अनुभव नाही मी एकच बघतो पाडी पॅच ची पाहिजे फिफ्टी फिफ्टी कलर पाहिजे जास्त महत्वाचा आणि तोंड थोडंसं लहान अच्छा म्हणजे जर नवीन जर कोणाला उद्योग करायचा असेल तर पाडी संगोपन करायचं असेल तर पाडीचं जे काही पारग आहे ते तोंडामध्ये पाडी त्या ठिकाणी लहान पाहिजे आणि पाडी पॅचमध्ये पाहिजे फिफ्टी फिफ्टी पाहिजे बरं आता गोठ्याच नियोजन गायींच्या चाऱ्या संदर्भात असेल पाण्या संदर्भात असेल तर ही मुक्त स्वरूपात जी गाया तुम्ही सोडली आहे तर यांचा आहारावर काय आहारा म्हणजे आपल्याकडे दोन्ही टाइम आपण सकाळी बारा तेरा किलो आणि संध्याकाळी बारा तेरा किलो मुरगा देतो आपलं फक्त मुरघासवर गोटा चालतोय त्याच्यानंतर पेंड आहे पेंड आपण तीनशे ग्रॅम प्रमाणे एक लिटर जर दूध गायले तसे तीनशे देतो आणि बहडा सकाळी दोन किलो एखाद्या एक लिटर दुधामाग तीनशे ग्रॅम समजा पेंड तुम्ही तर एखादी दहा ते पंधरा लिटर गाय देते किंवा वीस लिटर गाय देते अशी मॅक्झिमम किती क्षमतेची गाय देतात तुमच्याकडे माझ्याकडं पहिल्यांदा सुरुवातीला आणल्या आणल्या म्हणजे तिचा पीक पिरियड जो असतो म्हणजे भरवल्यापासून दोन महिन्यापर्यंत दोन तीन ते तीन महिन्यापर्यंत त्या पीक पिरियडमध्ये माझ्या काय एका टायमाला बारा बारा लिटर दूध दिलं मॅक्झिमम बरं आणि आता पीक पिरियड झाल्यानंतर म्हणजे भरवल्यापासून आता गाभण आहे पाच महिन्याची सहा महिन्याची गाभण आहे ती सुद्धा काय माझ्याकडे आकार दिसत होती सहा सहा महिन्याच्या गाभण आहे परत तरी पण आठ लिटर दूध देतात तुम्ही असं विशेष ना कुठलं म्हणजे असा आहार देता जे का बाबा तुम्ही आहार दिल्यावर दूध जास्त देते किंवा त्या आहार दिल्यानंतर गाय गाबर जायला बरेच शेतकऱ्या असं म्हणणे येते की गाय आणतोय खरं आपण बाजारात जाऊन मग ती गाय एकदा आपल्या खाली गाबर जात नाही पण ह्याला काय करायचं ते गाय गाभण न जाण्याची खूप कारण आहेत आता ते तिच्या ओहरीमध्ये किंवा सिस्टीमध्येच काही बिघाड असेल तर त्याला काय आपण करू शकत नाही आपण ज्या गोष्टी करू शकतो त्या मिनरल मिक्सर द्या तुम्ही आहार चांगला द्या आहारात पटकन बदल करू नका आहारात बदल करायचं तर सावकाश सावकाश तुम्ही सवकाश देत आहे उद्या बलीवरून आहे असं करू नका आहार एक सतत आहार ठेवा आहारात पटपट पट बदल करू नका म्हणजे सुका चारा आणि ओला चारा हे मिक्सअप द्यायचा का एक लेवल एकच द्यायचा मिक्सअप द्या पण मी काय म्हणतोय एकदम आज तुम्ही लागला लगेच उद्या ऊस द्यायला चालू केला असं करू नका तुम्ही सुका वाला चारा ड्राय पावडर पुन्हा ग्रीन पावडर किंवा आपण ते हे देतोय मुर्गाच देतोय किंवा पेन देतोय सगळं तुम्ही जे रुटीन पेज द्या एकदम अचानक त्यांच्या आहारात बदल करू नका हा म्हणजे अचानक जर दिला तर त्यांच्या पोटा त्या ठिकाणी बिघाड होऊ शकतो बर तर आता साधारणपणे एखादी गाय खाली झाली तर त्याला होणारी काय पाडी आहे त्या पाडीला किती प्रमाणात दूध द्यावं असं मला वाटतं Uh, खाली झाल्या झाल्यात तिचं पोट भरूस तर दूध पाजा चिकपाजा तिला जितकं प्यायचं तितकं चिक पाजा आणि तिच्यानंतर तिला पहिले दोन तीन दिवस ती कमी पेईल त्याच्यानंतर तिला तीन तीन लिटर म्हणजे दिवसाला पाहिजे तीन महिन्यापर्यंत म्हणजे पहिले दोन महिने फुल पाजा त्याच्यानंतर थोडं कमी केलं तरी चालेल तीन महिन्यापर्यंत या पाळीला दूध केलं पाहिजे बर आपल्या आता त्या ठिकाणी तुम्ही की बाबा गोटायचा साधारणपणे किती लोकांची मदत होती आपल्याला मदत करते माझ्याकडे दोन म्हणजे एक भाई आहे युपीचा तोच सगळं गोटा हँडल करतो म्हणजे जास्त काय कोणाच्या आणि वैरणीचं कसं नियोजन असते वैरण मी गोठा करायच्या आधीच जवळपास एक एक दीडशे टन मुरगा मी स्टोअर करून ठेवला म्हणजे गोठा चालू करायच्या आधी वहिरणीचं नियोजन केलं बरं म्हणजे जरी एखादा नवीन उद्योजक असेल तर त्यानं गोटा तयार करायचा आहे त्याच्या अगोदर मुरगास किंवा वैरणीचं नियोजन करणं आधी मुरगास करून ठेवणं गरजेचं आहे मस्त आहे ते तरच तुम्ही गोटा पोडून चालू शकता नाहीतर ह्या उन्हाळ्यात खूप म्हणजे चाराच नव्हता मी आधी करून ठेवला होता म्हणून माझा गोटा यशस्वी झाला नाहीतर गोटा यशस्वी झाला नसता माझा बरं आता ह्या गोठ्यात मी बघतो किंवा शेण वगैरे पडलेलं आहे तर ही शेण तुम्ही किती दिवसातून काढताय शेण पावसाळ्याच्या आधी काढलं होतं म्हणजे माझा गोटा तुम्हाला सांगितलं मी ऑक्टोबरमध्ये चालू केला आहे पावसाळ्याच्या आधी काढलं होतं शेण आता पावसाळ्याच्या नंतर एवढं चाललं बरं आता तुम्ही सगळं सांगितलं की आता तुम्हाला मी बघतो की बाबा तुमच्या हाताला प्लॅस्टर लागलेला आहे खाली पण जखम झाली आहे ते काय प्रकार झाला आहे ते काय झालं सांगवलेलं मी थोडं कामानिमत्त म्हणजे गडबड होते त्यामुळे चाललेलो आणि अचानक शेळ्यांचा कड पाडवा आल्यामुळे गाडीवरून पडून झालेलं आहे ते नॉर्मल थोडंसं तर सर आता मला एक गोष्ट सांगा की आपण ह्या गोठ्यामध्ये त्या ठिकाणी गाईंना पेंड देत आहे समजा मुरगास देत आहे तर ह्याच्यामध्ये बाबा गाय ही मुरगास खाव्या किंवा ह्या व्यवस्थितपणे त्यांना पचिन व्हावामुळे तुम्ही असं विशेष असं काही देत आहे का गायी विशेष म्हणजे कसं आहे मुरघास टाकल्यानंतर म्हणजे आम्ही आधी मुरघास टाकतो मुरघास टाकल्यानंतर खाता खाता त्यांच्या दारा चालू असतात आणि दारा झाल्यानंतर आम्ही पेंट टाकतो तर मुरघास टाकल्यानंतर त्याच्यावर प्रत्येकी जवळपास एक शंभर शंभर ग्रॅम मीठ आम्ही रोज प्रत्येकी खडा मीठ देतो मीठ टाकल्यानंतर जायला काय होते म्हणजे चारा चवीने खातात चारा चवीच लागतो आणि मिठामुळं पाणी जरा जास्त देतात पाणी पिल्यामुळं जसं पाणी तसं तसंच मिळतं पाणी जरी एखाद्या गायने समजा पाऊस पडायला लागला तर पाणी नाही प्या तरी त्या गाईचं दूध आपोआप कमी येतं म्हणजे त्यासाठी पाणी पिल्यावर दूध घेतात म्हणून थोडं मीठ देतात आणि मिठानं थोडंसं प्रतिजामध्ये जास्त खाचे खाते मग आता तुम्ही जे मीठ टाकतो म्हणला पाणी पि त्या गाईनं साधारणपणे समजा एक दहा लिटर गाई तर तिथे किती पाणी पिवा वाटते वाटतंय तुम्हाला हा बरं दुसरा मुद्दा असा की आता तुमच्या मी इथं बघितलं की जरा अनोख्या पद्धतीने तुम्ही स्टील मध्ये दावणी बनवले आणि त्याच्यामध्ये सिमेंटचं टाकले तर ही काय प्रकाराने मी पहिल्याला बाबा कुठला प्रयोग किंवा तुम्हाला अशी प्रेरणा कुठलं मिळाली कसं आहे की आमचं शेड पहिलं हेच होतं पोल्ट्रीचं त्याला आम्ही असं कन्वर्ट ह्याच्यामध्ये केलेलं आहे गोट्यामध्ये तर आता ते सगळं बांधकाम करून करायचं झालं तर ते परत मोडतोडी त्याचं होत नाही किंवा कुठं पोर्टेबल कुठं नेहमी तर नेता येत नाही त्यामुळे आम्ही काय केलं ही जी आहे दोन फूट डायमीटरची जी सिमेंटची पाईप आहे त्याला मधनं कापून असं स्टीलचं स्ट्रक्चर बनवून घेतलं त्याच्या मापाचं आणि ती त्या स्टीलच्या स्ट्रक्चरवर ठेवून त्याच्या आपण दावण बनवलेली अच्छा म्हणजे हे तुमचं तुमचं डोक्याचं जुगाड आहे बघून केलेलं नाही नाही सर हे काय आपण सगळीकडे बघूनच केलेलं आहे आपलं लक्ष्मी लेडवे चिंचाळी ह्या सगळ्या भागात फिरून बघून कोणाच कसं आहे काय बघून बघूनच केलेलं आहे आपण फक्त काय त्यांची हाईट थोडी जास्त होती लावणीची आपण हाईट पूर्ण केली आहे पूर्ण खाली केलेली आहे कारण का आपण जे बघतो फक्त पूर्णाचे भागात तुम्ही खाली तोंड करून जमिनीवरच असतात जमिनीवरचं खाल्ल्यामुळे त्याच्या लालबाटी वगैरे व्यवस्थित चालतात त्यामुळे जास्तीत जास्त कारा तारा जो आहे तो जमिनीवर द्यायला पाहिजे ती काही शिळी नाही की तोंडवर करू करून बरोबर ती पूर्ण जमिनीवरचा तारातून उचलून खाल्लं पाहिजे त्यामुळे आम्ही दावणी जास्तीत जास्त तर मित्रांनो जे कोणी शेतकरी असतील यांना एक अतिशय आहे शेतकऱ्यांनी आहे तर जो जो त्या ठिकाणी धावणीची हाईट आहे की जी उंच ठेवेल त्याला त्या ठिकाणी पूर्णपणे गायीची लाळ ग्रंथी आहे ती पूर्णपणे त्या पाचक त्या रस त्या गायच्या पोटात न गेल्यामुळं त्या ठिकाणी दुधावर सुद्धा परिणाम व्हायला हरकत नाही असं म्हणावं लागेल तर जेवढी दावण कमी ठेवता हो येईल तेवढी ठेवा असं यांचं म्हणणं आहे तर आता हा झाला दावणीचा विषय तर दुसरा मुद्दा मला विशेषतः विचारायला आवडेल की त्या दावण आता मी बघतो की ह्या कडला एवढा मोठा शेड आहे जो साईज काय बाबा एक कशा पद्धतीने केलं की आमचं शेड जे होतं पहिलं पोल्ट्रीचं ती तीस फूट वीडच आहे आणि चारशे फूट लेंथे हा चारशे फूट बरं म्हणजे पूर्ण एक एकर रान आहे त्यातल्या निम्म्या रानात म्हणजे जवळपास अर्ध्या एकरात शेड आहे अर्ध्या एकरात थोडं कमी होईल पण सगळं रान जर धरलं हे गोट्याचं पूर्ण एक एकर रान आहे म्हणजे एक एकर पर्यंत आपल्याला हा गोटा वाढवायचा दोनशे गाई करण्याचा माणसानी तुम्ही दोनशे गाई करायचं आता सगळं किती जाईल सगळ्या सोळा आहे गोळा या सगळ्या गाई तुम्ही आपल्या लोकल नस घेतलेत का बाहेरून काय घेतलेले चार, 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 चार गा का गाई आम्ही लोणी मार्केट आणल्या चार गाई मोठली मार्केट आणल्या चार गाई सांगोल्यात आणल्या आणि चार गाई मंगळवाडीपाशी फाटेवाडी म्हणून गावात ते दोन्ही एका शेतकऱ्याचा चार गाईचा गोठा होता तो आता तुम्ही मोठी बाजार असेल सांगोला बाजार असेल आता सांगितलं हे दोन तीन बाजारातून गाय आणल्या तर तुम्हाला या ठिकाणी कुठला बाजार बाबा योग्य वाटतो बाबा ह्या बाजारातून गाई चांगल्या सांगोला बाजार असेल तर सांगोला बाजारासारखा दुसरा बऱ्याच ठिकाणी जाऊन आलो आम्ही जाऊन आलो चिंतापणे पण कुठं बरोबर आहे सांगोला बाजारामध्ये कोल्हापूर असेल लांब लांब शेतकरी येत असतात गायी नेण्यासाठी ने आपण आपल्या चॅनेलवर देखील सांगोला बाजारचे अपडेट टाकत असतो प्रत्येक रविवारी कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी तो बाजारही भरला जातोय तर तुम्ही आता सांगोल्यातून गाय आणून किती दिवस झाले सांगोल्यातल्या गाय आणून आपण एक महिन्यात दोन महिने झाले दोन महिने आता आणली आहे आणि बाकी पण तुम्हाला काय चालू जाणवतो सांगूया आता बरी लोक काय काय म्हणतेवर फसवते ती लोक किंवा काहीतरी फसवणूक होते वेग त्या ठिकाणी जास्त असते किंवा काही अनेक अडचणी असते असं काय तुम्हाला जाणवलंय तसं कसं आहे प्रत्येक ठिकाणी फसवणारे लोक असतात ते काय सांगितलं किंवा फक्त लोणीचा किंवा मरणीमध्ये असणे प्रत्येक ठिकाणी आहेत आपण घेऊन जाताना आपल्यासोबत चांगला माणूस माहितीला घेऊन जाणे आणि आपल्याला ज्या किमतीला गायी घ्यायची आहे त्या किमतीला मिळाली तर घेणे नाही मिळाली तर महागारी येणे ठीक आहे आज गायी घ्यायला गेला तुम्ही पैसे घेऊन गेल्याने आज गाय घेऊनच पाहिजे असं केलं तर तोटा होईल तुम्ही जावा गाय नाही मिळाली माघार या परत जावा नाही मिळाली माघार या गाय तुम्हाला जोपर्यंत पटत नाही तोपर्यंत गाय खरेदी करू नका कारण काही एकदम आपण जास्त भांडवल टाकत असते त्यामुळे जोपर्यंत गाय पटत नाही तोपर्यंत गाय खरेदी करू नका बरं तुम्ही आता सांगितलं की सोळा गाय दोन बाजारातून गाय आहेत तर मॅक्झिमम किती किमतीची गाय आपल्या आपल्या आता सुरुवातीला ज्यावेळेस चाळीस रुपये दर होतात त्यावेळेस आणलेल्या गाय आहेत दोन आपण त्यावेळेस आम्ही दीड लाखाला एक गाय अशा दोन गाय आम्ही तीन लाखाच्या दोन गाय आहेत म्हणजे सगळ्यात हायर क्वालिटी जाते म्हणजे मॅक्झिमम रेट हायर क्वालिटीचे आहेत पण त्यात सुद्धा माझ्या दीड लाखाच्या दोन गाय आहेत तरीसुद्धा दीड लाखाच्या पण येते आहे चांगलं की ते छान क्वालिटीचे येते आपल्या वार नाही ती पण दीड लाखाची आहे अजिबात देत नाही दुधाला चांगली नाही ती काय म्हणजे असं होतं पैसे तुम्ही जास्त दिले म्हणजे तुम्हाला काय चांगली मिळते असं नाही मी चांगला बाजार त्र्याहत्तर हजाराची गाय आणली त्याच्यापेक्षा जास्त दूध देते म्हणजे ती स्वतः लिटर दूध देते तर सांगू लागून हजार बारा तेरा लिटर दूध देते त्यामुळे ते कोणालाही जमलेलं नाही गाई जास्त काय काय ते तुम्ही स्वतः थोडा अभ्यास करून गाईची पार्टी कशी गाय पारखायची स्वतःला थोडं कळलं पाहिजे तर तुम्ही चांगल्या क्वालिटीच्या गायी खरेदी करू शकता अन्यथा आपली फसवणूक व्हायला लागेल शंभर टक्के त्यामुळं काळजीपूर्वक जरी आपल्याला नॉलेज असते तरी एखादा माहिती माणूस घेऊन गेला पाहिजे तर मित्रांनो आपण या ठिकाणी बघितलं की ह्या एका एम बी झालेल्या युवकानं आपलं त्या ठिकाणी शिक्षण पूर्ण करून एक सकस शेती जुन्या काळामध्ये जी काही म्हण होती उत्तम शेती आणि काय ती म्हण आहे त्या पद्धतीनं त्या ठिकाणी युवकानं गोट्याकडे ओळखले आहे आणि एक चांगला आणि आदर्श गोटा सध्या तरी पाहायला मिळतोय असा आहे की दोनशे गायी करायचं आहे आणि लवकरच पूर्ण होईल असं मला तर वाटतंय त्यामुळे त्यांची वाटचाल पण तशीच आहे मी आता पाठीमागं बघितलं मुरगाचा खड्डा आहे साधारणपण मुरगाचा खड्डा असे साईजचा मुर्गाचा जे साईज बघा आपला ऐंशी फूट आहे आणि वीस फूट आपलं पंचवीस फूट विडत आहे त्याची असा तो खड्डा आहे आणि असून त्या असून आपल्या खड्ड्यात फक्त सत्तर सात पासष्ट सत्तर टन चे आसपास काय अंदाज घावत नाही असा कारण का आपण डायरेक्ट ट्रॉलिया उन्हाळ्या बरोबर त्यामुळे अंदाज असा माहीत नाही पण आपण इकडे पण बॅगेत आपण सत्तर टन बॅगेत करून ठेवला आहे आपला आणि आता खड्ड्यातच म्हणजे बॅगाव खड्ड्यात भरून त्या ठिकाणी आपण डोक्याचा वापर करून त्या ठिकाणी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं की या ठिकाणी गायीच त्या ठिकाणी नियोजन केलं आहे तर मित्रांनो जर कोणी आपल्या चॅनेलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून असेच नवनवीन मुलाखतीचे व्हिडिओ असतील सांगोला बाजारातील व्हिडिओ असतील आपल्यापर्यंत पोहोचतील तर आपण यांचे एकदा धन्यवाद मानू की यांनी वेळात वेळ काढून एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये त्यांनी आपल्याला मुलाखती दिली आणि संपूर्ण मोकळ्या मनाने अगदी जे काही सत्य परिस्थिती आहे ती न लपवता आपल्यापर्यंत सर्व गायींची माहिती असेल शेतकऱ्यांनी कशी गायींची पारख करायची पाडी संगोपन कसं करायचं सर्व माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली आहे तर आपण त्यांचे आभार मानू धन्यवाद धन्यवाद